हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. इकडं अनुचं चाललंय म्हणजे कार्टून बघायचं सकाळ सकाळ. तिला कार्टून बघितल्याशिवाय अजिबात दिवस जात नाही. आणि तिला झाले ते सलाईनची बाटली जी आहे ती कधी संपेल असं झालेलं आहे बघा. थोडंसं राहिलेलं आहे. तिला म्हणलं थांब थोड्या वेळ, तिला उठायचंय. पिल्लू <laughs> हळूच बघते या. काय नाही बघ टीव्ही. बघा आता रेडी झालेली आहे आणि अनुला सुद्धा रेडी केलेलं आहे. म्हणजे तिला त्या हातामुळे तर दुसरं फ्रॉकही घालता येत नाही, तेच फ्रॉक आहे, पण तिचा मेकअपही केलेला आहे. तर आता तिला पप्पांना फोन केला होता, म्हणली पप्पा तुम्ही कुठे? तर पप्पा म्हणले हा इथेच आहे, उर्वीत आहे म्हणून. तर पप्पांना बोलले पप्पा मला नाश्ता करायचा काहीतरी घेऊन या. पप्पा बोलले काय खायचं तुला, उपीट किंवा मग शिरा आणू का? तर बोलले नको मला नाही ते खायचं. <laughs> पप्पा म्हणले मग काय खायचं? तर म्हणत होती मला पुरी भाजी खायची आहे. मग पप्पा म्हणत होते आता एवढ्या सकाळ सकाळ भेटते का काय काय माहिती, पण बघू भेटले तर आणतो जे भेटते ते. सो बघू आपण काय आणतात ते. ते खाऊ नको आता. हा टाकून दिलं ते. बघा मस्त अशी सकाळ झालेली आणि इथं खूप गार लागते, थंडी वाजते खूप. दवाखाना लावलेला होता रात्री, आता उघडा झालेला आहे. इथे मेडिकल खाली. वाव, इथे बघा कसं बसलंय इथे पारवा. झूम करून दाखवते. गुड मॉर्निंग पारवा. <laughs> कबूतर.
दुकानं पण अजून बघा उघडलेली नाही आहेत इथं. आता वाजलेले आहेत इथं 7. तर बघा दुकानं पण बंद आहेत सगळी. हिला थंडी वाजते म्हणून बसले जो पांघरून घेऊन. थंडी वाजते पिलू? होय थंडी वाजते. कोणाकोणाला असं कार्टून बघायला आवडतं? मुलांच्या नादाने मी पण बघते. <laughs> आणू बघायला लागली की हाय ना रे पिलू? <laughs> पप्पा पण बघतात का नाही? भूक लागली पिलू तुला? येणार आहेत पप्पा आता, येतीलच. कोण आलंय पिलू बघ? काय आणलं?
सगळं सांगतो.
पोहे.
पोहे, उपीट, शिरा, पुरी भाजी.
अजून अजून एवढं कशाला आणलंय?
मग ते काय खाते काय नाही काय करणार, त्यामुळे सगळं एक एक.
एक वायाला जाता हो एवढं आणून, एकच काहीतरी. आणि ती पुरी भाजी म्हणली होती ना,
आणली पुरी भाजी पण ते पण खायची.
मग एवढं कशाला आणायचं बाकीचं? पोहे, शिरा, उपीट.
खाय खाय काय माझं बळ खाय बरं लागते. चल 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 चल
मग पप्पांना एक सांगितलं होती ना आणायला, बाकीचं काय नको म्हणली. पप्पा सगळंच घेऊन आल्या इथं.
हे दूध दे ना.
थांब देते पिलो,
थांब थांब बरं थांब.
थोडंसं खा ना बाळा पोहे पण.
ते गाडीत कुठे? हम्म.
इथं बघा तिला पुरी भाजी खायला दिली. पप्पा बळच पोहे चारतात, थोडंसं खा म्हणतात कांदा पोहे पण.
हम्म.
याच्यात उपीट आहे, याच्यात शिरा आहे, याच्यात पोहे आणलेत आणि ही पुरी भाजी.
कधी बसणार तू?
तर सगळं आणलेलं आहे खायला.
निघतो 10-15 मिनिटात.
हे आता काय काय खाते काय मस्त आहे ना, छान लागते.
15-20 मिनिटात निघतो.
आता पोटभर खाऊन घे बरं.
हा.
छान लागते म्हणल्यावर पोटभर खा पिल्लू.
नाही नाही, तिकडून नाही, इकडून येणार दोन मिनिटं. कारण रोड नाही तिकडून चांगला, टर्न नाही बसत त्याला अडचण येते.
एवढं जाणार नाही म्हणून त्यांना म्हणलं तुम्ही पण नाश्ता करून जावा. त्यांना पण बसवलं इथं नाश्ता करायला, कारण एवढं सगळं घेऊन आले तर इथं.
हम्म.
सो चला आता नाश्ता करून घेतो थोडा थोडा, परत यांना घरी जायचंय पाणी मारायला.
हम्म. घे खाऊन.
घरी जाणार आहे आता
आता गाडी जायचं.
गाडी आणि घरी जाणार होत. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला बघायचं, सगळ्यांचा नाश्ता चाललेला आहे. आणि आता यांना घरी जायचं होतं, पण अचानक आता फोन आला होता एवढ्यात कामाला परत जायचंय आणखीन. आत्ताच आले ते, रात्री पण गेलो होतं. मग आता काय करतात काय माहिती, कामाला जातात तिथं का घरी. डबा आणि कोण जाणार आहे घरी तुम्ही
डबा राजू यायचं असेल ना?
काय माहिती, विचारावं लागेल. तर बघू.
सांगितलं
नाही मी बोललेच नाही अजून, बोललंच नाही झालं, फोनच केला नव्हता. तर बघू फोन करून बहीण यायची आज अनुला भेटाय, आणि भाऊ पण यायचा, वैभव पण यायचा आहे. तर बहीण येईल डबा घेऊन, हे चालल्यात आता कामाला.
पाणी.
बरं चॉकलेट घ्यायची खाली गेल्यावर. तर आता डॉक्टर चेकिंगला आले होते, डॉक्टर बोलले तिला ताप नाही ना, मग ॲडमिट केल्यापासून ताप तर काय नाही आला, पण खोकला खूप आहे आणि सर्दी पण आहे जरा थोडीशी. तर आता तो का खोकते किती दिवसा पण नाही एवढा खोकला येत, संध्याकाळ जरा झोपल्यावर जास्त येतोय, म्हणजे झोपल्यावर हां. तर त्याच्यामुळे आता डॉक्टरांनी सांगितले तिचं ब्लड टेस्ट करायची. तर चला आता खाली चाललो आम्ही तिचं ब्लड टेस्ट करायला. हो चला हिला घेऊन खाली घेऊन चला हिला,
काय करायचं
तिचं ब्लड का घ्यायचं या तिथं धरा ना तिला, चला.
काय?
तर चला काय, तर तिला आता चालवले, ब्लड टेस्ट करायची तिची, त्याच्यामुळे खाली चालवले तिला.
तिथूनच घेतलं होतं ना आपण?
या. बोला. हो.
तिथे जरा असं.
नाही दुखत पिल्लू, तू किती स्ट्रॉंग आहे ग बाळा. झालं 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 झालं
झोप.
झालं, पण ए अजिबात रडत नाही बाबू. नाही झालं झालं थांब, झालं मग झालं पण आता बघ झालं आता पिलू, मग झालं पण ए लगेच झालं की नाही.
नाही नाही नाही, जरा थोडं कष्ट करून जायचं आपल्याला. काय? हा नाही, कॅडबरी नाही.
तिला काहीतरी खायला घेऊन द्या बरं तिथं, कॅडबरी नको पिलू. इथं बघा कशी पप्पांकडनं खायला घेऊन चालले. काय खायला घेतलं पप्पांनी तुला? दाखव ए चोर मामा, दाखव मला. कॅडबरी खाऊ नको म्हटलं तरी खाते कॅडबरी. हळूच चालवली तिने. आणि बघा हात कसा धरला इंजेक्शनने, ते हातामधलं ब्लड घेतलं की ती तशी करते, हात तसाच धरून ठेवते. आता पिलू ते हात हलवला तरी नाही काय होत.
पण नाही कुठं.
तू तसेच धरून नाही ठेवायचं, आता नाही काय होत इथं.
नाही.
इथं नाही तिकडे ठेवते ना. जर काय खायचे कॅडबरी खायची मग चॉकलेट काहीच नाही खायचंय मग कशाला घेतलं होतं?
नाही, सोडून दे. सोडून.
ठेवू का इथं फळांच्या पिशवीत?
हा.
बस आता इथं, बसू का इथं तुला?
काय खायचे?
बस. बस आता.
मला उचलत नाही का मी?
नाही अगं तू लय उचलत नाही मला, तू लय खाती कशाला मग? <laughs> तिला लागते गार. बसू का मी आता इथं? बघ आता टीव्ही बसते मी आता इथं थोड्या वेळ निवांत. इथं बघ आता बाय दाजी आले ते इथं अनुची गाठ घ्यायला. आणि अनु अजून काय उठलीच नाही. अनु बघा तिकडे झोपलेलीच आहे अजून. हे आवाज कमी कर, तिकडं कॉपीराईट पडल. तिकडे अनु आता उठते या. मावशी काका इथं येऊन बसल्यात इथं. आणि वैभव पण येतोय आता, येईल थोड्या वेळाने. अनु उठ की, कोण आलंय बघ की. उठ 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 उठ, अजून थंडी वाजते तुला. आता 12:30 वाजले की, चल उठ. तर बघा आता दुपारचे 2 वाजलेले आहेत इथं. आणि बहीण आली होती वाटतं 12 वाजता आली असेल, 12 वाजले असतील तेव्हा.
थांबा, 12 वाजले असतील त्यावेळेस आली होती बहीण आम्हाला डब्बाही घेऊन. मग त्याच्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी जेवणही केलं. अनुला पण जेवण चारलं, पोटभर जेवण केलं तिने सुद्धा आज. तिला आज बरं आहे, पण आज नाही तरी पण डिस्चार्ज नाही मिळणार आज, कारण खोकला आहे तिला जास्त, त्याच्यामुळे मग उद्याच्याला डिस्चार्ज देतील, आज नाही द्यायचा. तर आता माझा भाऊ पण निघालेला आहे, कधी येतोय काय माहिती. खरं म्हणजे माझी मम्मीसुद्धा आज यायची होती, पण मग एवढ्या लांब यायचं, पण मग भाऊ म्हणला की मी जाऊन येतो, तू नको येऊ म्हणून, त्याच्यामुळे मम्मी काय आलेली नाही, फक्त भाऊ निघालेला आहे. तर येईल थोड्या वेळाने भाऊ, मग तुम्हाला तसं मी दाखवेलच. पण आत्ताचा जो हा व्हिडिओ आहे तो मी इथंच एंड करते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर माझा भाव आलेला व्हिडिओ जर असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल भाव आलेला अनुकडे. अनुला तर लई इंटरेस्टिंग आहे, तिला मामा म्हणले की <laughs> छोटा मुलगा कसा खेळायला लागतो बाबा, छोटे मुलं असल्यावर करमतं आणि त्या दिवस पण चांगले जातात. छोट्या मुलांना छोटी मुलं लागतात खेळायला, तसं मामा ह्याच्यासोबत खूप मामासोबत गंमत करते. छोट्या मुलांसारखा मामा पण ह्यांच्यात खेळतो ना, त्याच्यामुळं मुलांना मामाच्या इथं पण एकतर सारखं जावं लागतं. आणि मावशीने बघा, मावशीने बिस्किटचं पुडंही आणलं तिथं. मुलांना वाटतं की आपला मामा आपल्यासारखा बारीकच आहे, म्हणजे तो <laughs> आर्यन सगळं आर्यनपाशी, अनुपाशी, परत बहिणींच्या मुलांपाशी एकदम छोटा होऊनच खेळतो त्यांच्याबरोबर. त्याच्यामुळे मुलांना लई छान वाटतं मामा आला की, त्याच्यामुळे तिला एक्सायटेड आहे मामा येणार आहे म्हणून. सो चला, व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना, आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. सो चला बाय सगळ्यांना, भेटू एका उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.